हा बेटा, आजचा नो, उद्याचा.
तर ताईंनो, आता आम्ही सेलममधून आलो Kodaikanalला.
Kodaikanal.
Kodaikanal माहीत आहे का? एवढा म्हणजे सेलममधून दीडशे किलोमीटर आहे, नाही का?
तीनशे.
तीनशे किलोमीटर. आणि तीनशे किल तीनशे किलोमीटरमधून साठ किलोमीटर हे घाट आहे फक्त. आणि तो घाट कसा आहे, एकदम असा उभा आहे, उभा रस्ता. आणि वर येताना एवढी भीती वाटत होती ना, खूपच भीती वाटत होती. एकदम असा उभा रस्ता आहे.
ऑटो.
आणि आम्ही आता पोचलो आणि एकदम उंच असल्यामुळे एवढी थंडी आहे ना, तर बाप रे बाप, भयानक.
पाहू आम्ही खाली जाऊ का?
अशी जानेवारी डिसेंबर जानेवारीमध्ये कशी थंडी असते ना, तर तशी थंडी आहे इथे. सगळे स्वेटर घालून आहेत. आम्हाला माहीतच नव्हती एवढी थंडी आहे म्हणून इकडे. खूप थंड वातावरण आहे एकदम. पण हिल स्टेशन असल्यामुळे छान वाटते, खूप छान आहे. आता मी तुम्हाला बाहेरचं सगळं उद्या दाखवणार आहे. आता दा आता दाखवते मी रूम, आमची रूम कशी आहे ते. आमची रूम आहे सेकंड फ्लोअरला. याला माहीत आहे का ताईंनो, रूम नाही म्हणत याला, सूट म्हणतात. <laughs> तर सूट पाहून घ्या. हे बघा, इथं टी व्ही दिलेली आहे त्यांनी, इथं टीपॉट आणि इकडे पाहू शकता तुम्ही डायनिंग टेबल वगैरे छोटासा. हे बघा लाईट आणि हा छोटा बेड. आणि बेड पण एवढा छान आहे ना, मस्त बेड आहे. आणि आता ही आतली रूम पहा,
ते लगेच आल्याला बोलावलं मुझे.
काऊन?
वेटर नाही आहे सध्या अवेलेबल.
ही आहे ही आहे आतली रूम,
आता इतकं वर कसं आणते सामान मग?
तो ड्रायव्हर आहे ना.
ही आहे आतली रूम.
चला ना खाली तर बघ काय.
आणि हा मिरर आहे. बेड पण एवढे मोठे मोठे आहेत ना, तिघ जण आरामात झोपू शकतात. आणि ही आहे बाथरूम, गिझर वगैरे. एवढं पॉश आहे ना ताईंनो, खूप छान आहे. आणि पहिल्यांदा आम्ही एवढा घाट चढून आलेला आहे, खूपच मोठा घाट होता. या टी व्हीच्या रूममध्ये माहिती आहे का ताईंनो, तिकडे बेडरूममध्ये पण आहेच टॉयलेट बाथरूम, आणि इकडे पण आहे. हे बघा, आमची आहे फर्स्ट फ्लोअरवर रूम आणि वैशालीची आहे आणि आमची आहे सेकंड फ्लोअरला आणि वैसा वैशालीची आहे फर्स्ट फ्लोअरला. तिची पण दाखवते मी रूम.
अरे थांबा, मला बॅग देतो थोडा.
जवळजवळ सारखेच आहे ते,
विचारून काय घ्यायचं?
नाही नाही, आपलंच आहे की.
आपलंच आहे ना रे.
ते संध्याकाळी करू मग.
सारखेच आहे.
त्यांना आवाज करून ते जाळून द्या ना म्हणा आम्हाला.
त्या गाडीतून पाण्याची कॅन घेऊन जा.
उद्या तर दाखवतेच मी, पण आज रात्री हे बघा समोरचं कसं दिसते ते.
तिकडे जाणार समोर फोटो सिटी दिसते ना.
काय दिसते?
सिटी.
हो का? ह्यांची भाषा माहिती आहे का, काही समजत नाही आपल्याला, एकदम वेगळी वाटते. बघा साठ किलोमीटर वर आलेला आहे आम्ही सिटीच्या. त्याला अशी किट मिळते आणि याच्यामध्ये काय काय दिलं त्यांनी मी तुम्हाला दाखवते.
कॅमेरा कॅमेरा
हे शॉवर कॅप आणि सॅनिटरी बॅग,
फेकू नको. हे काय?
हे कंगवा
कम कम.
हां,
आणि हे डेंटल किट
ब्रश, बाप, हां डेंटल किट आहे ना.
आणि हे काय टॅल्कम पावडर,
हां बापरे, हां
हे सोप आणि मॉइश्चरायझर,
हां बापरे, आहेस का आणखी?
हे शॅम्पू
वाव, किती छान आहे रे शॅम्पू.
आणि हे का शॉवर जेल.
हे बघा,
का हे त्यांना माहित नाही पडत लक्षणे कुठे भेटेल.
हे आहे शॉवर जेल, हे आहे शॅम्पू आणि कंगवा आहे. सगळं एव एवढी सर आहे. एक किटच दिलेली आहे त्यांनी आणि खरोखर खूप छान आहे हे हॉटेल. नाही हॉटेल नाही, सूट म्हणा त्याला, सूट. जेवणामध्ये घेतलं आम्ही पनीर मसाला, पोळी आणि राईस. कसं आहे ना जेवण?
मस्त आहे.
हं? चांगलं आहे.
हम्म.
कसं आहे बेटा?
गुड मॉर्निंग ताईंनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? तर आज आमचा Kodaikanalचा पहिला दिवस आहे. म्हणजे आज आम्ही एकच दिवस राहणार आहे इथे. उद्या आम्ही परत जाणार आहे सेलमला आणि उद्याच मग आमची ट्रेन पण आहे सकाळची. आणि फ्रेश वगैरे झालो छान, झोप पण झाली आमची, आराम पण झाला मस्तपैकी. आणि आता फ्रेश वगैरे होऊन आता चाललो आम्ही बाहेर. आणि बाहेर कुठे कुठे जाणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते मी. चला तर आता पहिल्यांदा आपण बाहेरचा व्ह्यू पाहू कसा आहे ते. छान मस्तपैकी जेवण वगैरे करायला आणि मुलांना इथं खेळायला पण चेस वगैरे. आणि इथं माहीत आहे का, शेकोटी पेटवली होती आम्ही रात्री. ते रात्री काही दिसलं नाही आहे बरोबर. बघा किती छान आहे.
अरे पण आता दुसरा मॅच चालू आहे ना तू हा तुझ्या राजाला
आणि हे सगळ्या रूम्स आणि बाहेरचा व्ह्यू पाहू शकता आपण. वाव, किती छान आहे बाहेरचा व्ह्यू. आणि थोडं दूर पाहिलं ना धुकं पण दिसत आहे. आजच थांब, आजच निघायचं आहे आपल्याला आपल्या इकडे जायला. चल पटकन कर म्हणा मम्मीला, पटपट चला, फिरणं झालं पाहिजे आपलं. आणि मुलं पण एवढे एन्जॉय करत आहेत ना, कॅरम खेळत आहेत.
अबे यार सांग ना.
पहिले चेस खेळले, नंतर कॅरम. खूप मजा येते मुलांना पण.
पहिले मी हा पिंक वाली मस्त घेतली अनुराधा. आता माझी असं असं उलट होईल असं.
हॉटेलच्या समोर इतके छान फुलं वगैरे होते ना, आणि खूप छान रंगीबेरंगी फुलं आणि वेगवेगळ्या प्रकारचे, आपल्याकडे पण नाही असे फुलं वगैरे, खूप छान छान होते.
अन्ना
आणि आम्ही मस्तपैकी फोटो काढले, रील्स काढल्या छान छान. एकदम वेगळे फुलं होते ते. हे बघा, आपण पाहू शकता किती लंबे कुंडे आहेत ते. आणि प्रत्येक कुंडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं फूल होतं, फुलाचे झाडं होते आणि एकदम वेगळे होते ते आपल्यासाठी, कारण की आपल्या इकडे नाही भेटत ताईंनो. तरी आम्ही छान फोटो वगैरे काढले मस्त.
पाहिजे
भाता
वडा, मेंदू वडा आहे. मग ते पाहिजे इडली.
मेंदू वडा.
इडली दे भैयाला.
हम्म. हम्म.
फुलं तिथं वेगवेगळ्या प्रकारचे फुलं घ्या बरं.
ब्लूबेलचे होलीचे कलर्स बनतात.
बाबा ते घर किती मस्त दिसलं वैशाली पाहिजे.
हॉटेल आहे, हॉटेल रिसॉर्ट.
आता आम्ही चाललेलो आहे बाहेर फिरायला आणि आजूबाजूला पाहू शकता ताईंनो, एवढं छान व्ह्यू आहे ना. आणि घरं वगैरे त्यांची ते वेगळ्याच पद्धतीनं बांधलेले आहेत त्यांचे घरं. आणि हा रस्ता बघा, आता खाली चाललेला आहे आम्ही, तर रस्ता पाहू शकता तुम्ही खाली. आणि याच रस्त्याने आम्ही वरती पण आलेलो होतो, सगळ्यात वर आलेलो होतो आम्ही. आता चाललेलो आहे आम्ही खाली.
मॅजिक रेस आहे मम्मा.
घरं कशी बांधली यांनी एकावर एक एकावर एक, टेकड्यावर आहेत की काय ते, म्हणून उंच वाटत ना.
काय माहित. टेकड्यावर आहेत ते. हम्म. उंची का.
आम्ही आता आलेलो आहे व्ह्यू पॉइंट पाहायला आणि इथं लेक वगैरे पण आहे म्हणे. आणि एवढं छान वातावरण आहे ना ताईंनो इथलं. थंडी तर एवढी आहे ना, भयानक थंडी आहे आणि खूपच छान व्ह्यू आहे हा.
फोटो नाही म्हणते.
अरे किती काळाव गं, कोणता कोणता काळाव
इथे एवढी चांगली चांगली जागा आहे.
आहे ना.
पूर्ण पांढरं.
Handmade item, glass earring.
महादेवा.
Full and full handmade item madam, glass earring. Bajaj fridge magnet.
अम्मा, आपण येते नाही यार, तो चाकू घेऊ थोडा.
हम्म. बरं ठीक आहे, मला आठवण देतो फक्त.
चला ना फोन तिकडे फोन चला ना.
आणि तू विचार आताच केवढाचा आहे तो.
चला तिकडे जा.
வாப்பா வாப்பா.
है?
என்னடா?
हा,
हात.
वा.
आणि माहीत आहे का त्यांना, मंजुमल बॉईजचा जो पिक्चर आहे ना, ते खाईत मुलं वगैरे पडतात, तर ते शूटिंग पण इथंच झालेली आहे.
वो नेचर ही है। मैं पहले फोटो के लिए हमें टूरिस्ट बना वो ऐसा रहेंगी है, ऐसा है तो बड़ा रहेंगी है।
आणि इथं जे बसलेलं आहे ना आम्ही, इथे झालेली आहे बघा, इथे
ऐसा जाना सेफ्टी सेफ्टी जाना, नहीं तो अंदर।
अच्छा.
इथंच बसलेले होते ते.
हाँ है, अभी अभी अलाउड नहीं है। बना के उन्होंने अभी मंजुल भाई से ना वो सेटिंग्स अभी।
आणि इथे आईस्क्रीम खाल्ली होती त्यांनी, ते मंजुमल बॉईज पिक्चर नाही का आणू, तिथे त्यांनी आईस्क्रीम खाल्ली होती.
हाँ, वो वो उधर ही है, फॉरेस्ट ही है।
आणि हे बघा, हे इथं बसले होते. बस अन्नू तिथं. हा अन्नू बसलेला आहे ना इथं, इथं बसलेले होते ते.
वो छोटा ले तो अच्छा रहेंगे, नहीं अच्छा मैं पूछ रहा हूँ।
तो फोटो दाखव त्यांचा.
छोटा ले तो छोटा भी रहेंगे ये अच्छी फोटो, फैमिली फोटो ये अच्छी ग्रुप।
आ हा मस्त निघाला.
मस्त निघाला. चल फोन.
इनका आ गया आ गया। मैं विलंब इधर को
बाप्पा चला
मैं विलंब
चला.
क्या है वो?
थर्टी सिक्स फोटोग्राफर.
हे बघा, हे त्यांचा फोटो.
Yes, thirty six.
आणि हा त्या व्ह्यू पॉईंट मध्ये फोटो वगैरे काढते ताईंनो. आणि तो मंजुमल बॉयची शूटिंग इथे झाली आहे, सगळं आम्हाला त्यांनी माहिती दिली. आणि ते कुठे बसले होते, ते खाडीमध्ये कसे गेले, हे सगळं डिटेल त्यांनी माहिती दिली. कारण त्याचं दुकान पण तिथंच आहे. फोटो वगैरे काढते तो छान. आम्ही आणि छान फोटो पण काढलेला आहे त्याच्याकडून. आणि मंजुमन बॉयचं जे शूटिंग वगैरे आहे ना, ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम तुम्हाला सांगते कुठे कुठे झालं ते.